सांस्कृतिक शहर, विद्येचं माहेरघर अशी ख्याती असलेल्या पुण्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. तिथे एका महिलेला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावण्यात आलं आणि पुढे काय प्रकार घडला पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेमुळे एकच खळबळ माजली असून हे प्रकरण चांगलंच पेटलंय. नेमकं काय घडलं? पुण्यात मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेला चौकशीसाठी बोलावून तिला दोन पुरुष आणि एका महिला पोलीस कर्मचाऱ्याकडून विवस्त्र करून अमानुष मारहाण करण्यात आली. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर शिवसेना शिंदे गटाची महिला आघाडी आक्रमक झाली. महिलांनी घेतलेल्या आक्रमक भूगे भूमिकेनंतर तिघा पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार संबंधित महिलेच्या पतीवर मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. मात्र तो सध्या फरार असल्याने त्याच्या पत्नीला पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. या चौकशी दरम्यान दोन पुरुष पोलीस कर्मचाऱ्यासह एका महिला कर्मचाऱ्याने तिच्या वर्षाच्या बाळासमोरच तिला अश्लील शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर आपल्याला विवस्त्र करून मारहाण करण्याचा आल्याचा आरोप पीडित महिलेने केला. या प्रकरणाची माहिती महिलेने शिवसेना शिंदे गटाचे महिला आघाडीला दिली. त्यानंतर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शिवसेना शिंदे गटाच्या पुणे शहर महिला प्रमुख पूजा रावतेकर यांच्यासह महिला आघाडीच्या कार्यकर्त्या या मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या आणि या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. सुरुवातीला या विरोधात तक्रार घेण्यास टाळाटाळ केली जात होती. मात्र महिलेच्या आक्रमक भूमिकेनंतर मुंढवा पोलीस स्टेशनचे पुरुष पोलीस कर्मचारी करपे आणि गाडे त्यांच्याबरोबर महिला पोलीस कर्मचारी बनकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.